अम, माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडनं लेटेस्ट इन्स्ट्रक्शन्स प्राप्त झालेले आहे. त्याच्याप्रमाणे स्पेशल समरी रिव्हिजन जे आहे, म्हणजे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जे आहे, ते एक जुलै दोन हजार चोवीसच्या राहता दिनांकावर होणाऱ्या मतदार यादी जी आहे त्याचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा रिवाइज्ड शेड्यूल आलेली आहे. त्याच्या रिवाइज्ड शेड्यूल खालीलप्रमाणे आहे. प्री रिव्हिजन ॲक्टिव्हिटीज आहे आपण पंचवीस जून ते पाच आठपर्यंत करणार. त्याच्यानंतर प्रारूप मतदार यादी जी आहे ते सहा ऑगस्ट रोजी आपण पब्लिश करणार आहे. तर त्याच्यानंतर सदर यादीच्या बाबतीत कोणाला हरकती, सूचना वगैरे असेल तर ते सहा ऑगस्टपासून वीस ऑगस्टपर्यंत करू शकतात. त्याच्यानंतर सर्व आक्षेपाचा निराकरण करून अंतिम मतदार यादी आहे ते आपण तीस ऑगस्ट रोजी पब्लिश करणार आहोत. तर सर्व नागरिकांना आणि विशेषतः मतदारांना माझं नम्रपणे आवाहन आहे की जेव्हा प्रारूप यादी प्रसिद्धी होईल त्यावेळेस सर्वांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही तुम्ही चेक करावा. जर नसेल तर फॉर्म नंबर सहा भरावा. जर आपलं नाव डिलीट करायचं असेल तर फॉर्म नंबर सात भरावा आणि जर आपल्या नावामध्ये काही बदल करायचा किंवा आपला मतदान शिफ्ट करायचं असेल तर फॉर्म नंबर आठ भरावा. तो हा तिन्ही फॉर्म नंबर सहा, सात, आठ आपल्याकडे ऑफलाईन पण उपलब्ध आहे. ऑनलाईनमध्ये सुद्धा voter हेल्पलाईन ॲपमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही करू शकता. तर सर्वांना माझं विनंती आहे की आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही चेक करावं. या एस एस आर ॲक्टिव्हिटीजच्या दरम्यान आपण एक चार दिवस विशेष शिबिर किंवा विशेष मोहीम घेणार आहे. ते प्रत्येक पोलिंग बूथवर होणार आहे. ते तारीख आहे दहा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट. हा चारही टिका चारही तारखामध्ये विशेष पुनरीक्षण कार्यक्रमाच्या अंतर्गत विशेष शिबिर यांचं आयोजन केले आहे. ते सुद्धा आपला मतदार यादीमध्ये नाव ॲड करण्यासाठी, डिलीट करण्यासाठी आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी सगळ्यांचा नम्रपणे आवाहन करू इच्छितो.